श्री गुरुदेव दत्त. आपल्या दत्तधाममध्ये संकल्प आणि प्रार्थना जी असते, इथून पहिले संकल्प आणि प्रार्थना आपण एकत्र घेत होतो, त्यासाठी तीन तास लागत होते. पण आता सकाळी आठ ते नऊ प्रार्थना असते आणि दोन ते तीन संकल्प असतो. संकल्प शक्तीच्या ताकदीने ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. संकल्प शक्तीच्या ताकदीने तुमच्या नोकरीमध्ये बाधा असेल, मुलांच्या लग्नामध्ये बाधा असेल, तुमच्या बिझनेसमध्ये जी जी काही बाधा असेल, तुमच्या घरामध्ये जे काही बाधा असतील, घरातील सदस्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह जर विचार असतील, वादरूपी विचार जर असतील, तर संकल्प शक्तीच्या ताकदीने दत्तप्रभूंची तुमच्या हृदयामध्ये स्थापना केल्या जाते. दत्तप्रभू तुमच्या हृदयामधून शक्ती सोडत असतात. ती शक्ती तुमच्या घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करून जे काही निगेटिव्ह विचार असतील ते सर्व निगेटिव्ह विचार संकल्प शक्तीच्या ताकदीने खेचून येत असतात. तुमच्या ज्या काही बाधा असतील सर्व बाधा प्रार्थना आणि संकल्पामध्ये नष्ट होत असतात. सर्व काही प्रार्थना संकल्प live चालू असती, तुम्ही घरून पण करू शकता. दत्तधाममध्येच येऊन संकल्प प्रार्थना केली पाहिजे असंही काही नाही. श्री गुरुदेव दत्त.